नमस्कार, आज आपल्या रेखाच्या किचनमध्ये बनवलेले आहेत आषाढी एकादशी निमित्त उपवासाचे आप्पे. एकदम इन्स्टंट बनवलेले आहेत, झटपट होतात आणि एकदम असे मस्त जाळीदार खुसखुशीत बनलेले आहेत. तर एकदम सोपी पद्धत आहे आणि झटपट बनतात गडबडीच्या वेळेला सुद्धा. बघू शकता कसे मस्त क्रिस्पी झालेले आहेत, खूपच छान झाले. तर व्हिडिओ पूर्ण पहा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा. दहा मिनिटात जाळीदार आप्पे तयार होतात, एकदम झटपट बनतात. नमस्कार, अन्नपूर्णा रेखा आहे माझ्या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आप्पे बनवण्यासाठी ही वरई भिजत घालायची एक कपभर, पण आप्पे बनवते उपवासाचे. स्वच्छ धुवून घ्यायचे अगोदर. वरई भिजेल इतपत पाणी घालायचे आणि ह्याला अर्ध्या तासासाठी भिजत ठेवायची. वरई छान भिजलेली आहे, यातलं पाणी काढून घ्यायचं. ह्याला मिक्सर ग्राइंडरमध्ये बारीक करून घ्यायचे. बारीक म्हणजे जाडसरच करायचे, पण फिरवून घ्यायचे. ह्यामध्ये घालायचे तीन हिरवी मिरची. नुसतं तसंच केलं तरी चालेल. आपण चटणी जर बनवणार असाल तर मिरची टाकण्याची गरज नाही, हे घालायचे मीठ. आपण बिन चटणी बनवता दह्याबरोबर सर्व करणार आहोत, त्यामुळे नुसती मिर अशीच मिरची घातली. तर असं जाडसर घेतलं आहे फिरवून. ह्याला आता मिक्सिंग बाउलमध्ये काढायचे. खूप छान बनतात हे आप्पे, एकदम खूप असे कुरकुरीत बनतात. ह्यामध्ये घालायचं आहे दोन तीन चमचे असा आपला भिजलेला साबुदाणा, किंवा वरईबरोबर साबुदाणा भिजत घातला तरी चालेल, पण हे असं छान दिसतो फुगल्यानंतर. त्यामध्ये घालायचे दोन चमचे दही. हे छान बॅटर झालेलं आहे. आता ह्याला पाच मिनटासाठी आपण साईडला ठेवून द्यायचे, म्हणजे भिजण्यासाठी. तर आपण स्टफिंग बनवून आप्पे बनवणार आहोत. मध्ये स्टफिंग भरायचे आपल्याला. आता एक बटाटा घेतला आहे, त्याला स्मॅश करायचे.
बटाटा छान मॅश झालेला आहे. ह्याला आता आपल्याला बटाट्याची भाजी बनवून घ्यायची. बटाटा बनवण्यासाठी पॅन ठेवलेला आहे, तेल घालायचे, तूप पण वापरू शकता. आणि तुम्ही जर उपवासासाठी जिरे खात असाल तर वापरले तरी चालतील. ह्यामध्ये घालायची मिरची पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर आहे, हिरवी मिरची पण वापरू शकता. आणि बटाटा घालायचा आहे. ह्यात घालायचे मीठ, ह्यामध्ये थोडंसं शेंगदाण्याचं कूट घालायचं आहे, ऑप्शनल आहे, नाही घातलं तरी चालेल. बऱ्याच भागामध्ये जिरे खातात, जिरे म्हणजे वापरतात असे उपवासाच्या पदार्थामध्ये. तर तयार झाली आपली ही बटाट्याची भाजी. तर ही बटाट्याची भाजी तयार आहे. आता आप्पे बनवायला घ्यायचे. पाच मिनिट पीठ छान भिजलेलं आहे. आपण इन्स्टंट बनवतोय आप्पे, तर खाण्याचा सोडा घालायचा आहे. दोन चिमूट आहे सोडा, मिक्स करून घ्यायचे. आता आप्पे बनवून घ्यायचे. ते आप्पे पात्र गरम होण्यासाठी ठेवले. तेल घालायचे, तूप वापरलं तरी चालेल. आता आपण हे बॅटर बनवून घेतले, ते थोडं थोडं घालायचे. अगोदर कडेकडनं घालायचे. आपल्याला मध्ये आता हे बटाट्याची भाजी घालायची थोडी.
आणि परत थोडं थोडं बॅटर टाकायचे वरून. सर्व सर्व आप्पे आपले झालेले झाकून ठेवायचे आणि सात आठ मिनटासाठी ह्याला आपल्याला मीडियम टू लो फ्लेमवरती असेच बनवून घ्यायचे. सात आठ मिनिट झाले, वा मस्त फुगले. आता आपल्याला पलटून घ्यायचे. अशाच पद्धतीने सर्व पलटून घ्यायचे. अशा प्रकारे सर्व पलटून झाले. थोडंसं तेल घालायचे, कमी तेल घातल्यामुळे चिकटले. आप्यांना भरपूरच तेल लागते. आता परत पाच सात पाच मिनटासाठी झाकून ठेवायचे. तर आता बघूया चेक करून झाले का, मस्त झाले, मस्त तयार आहे ते आपले उपवासाचे आप्पे. बघू शकता खूपच छान झालेत, एकदम क्रिस्पी वरून आणि आतमध्ये मऊ. तर तयार आहेत आपले हे जाळीदार एकदम क्रिस्पी असे उपवासाचे आप्पे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुम्हाला उपवासाचा कुठला पदार्थ आवडतो हे सुद्धा कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
तर भेटूया अशाच नवीन एका रेसिपीमध्ये. तोपर्यंत बनवून खात राहा, आनंदी राहा आणि वेळात वेळ काढून माझा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.